संघर्ष नायक माननीय भगवानरावजी वैराट साहेब यांच्या आदेशावरून महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचे सातारा जिल्हाध्यक्ष माननीय श्री अभिजित सनी ननावरे यांच्या अध्यक्षतेखाली पंचवीस सप्टेंबर सतरा रोजी शासकीय विश्रामगृह सातारा येथे बैठक संपन्न झाली. यावेळी झोपडीत राहणारा वंचित घटक, सर्वसाधारण कुटुंबियांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी झोपडपट्टी सुरक्षा दलाचा कार्यकर्ता तत्पर राहणार. तसेच आदिवासी, अल्पसंख्याक, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती जमाती, नवबौद्ध समाजातील दुर्बल घटकाला व्यावसायिक करता अल्प व्याजदरात महामंडळाकडून कर्ज मिळवून देण्यासाठी झोपडपट्टी सुरक्षा दलाचे जिल्हाध्यक्ष प्रामाणिक प्रयत्न करणार. त्याचबरोबर महाबळेश्वर तालुक्यातील पाचरगणी येथे टेबल लँड येथे अवकाळी पावसामध्ये वीज होऊन तीन घोडे मृत्युमुखी पडले. त्यांना तीन वर्षे होऊन संबंधित शासनाकडून अद्याप अर्थसहाय्य मिळाले नाही. त्याबाबत ताकदीने पीडितांना अर्थसहाय्य मिळवून देणार असे सर्वानुमते ठरवण्यात आले. याप्रसंगी राज्य संघटक माननीय श्री अशोक खुडे, सातारा शहराध्यक्ष माननीय श्री अभिजित सकटे, माननीय श्री राजेंद्र सोनवणे, माननीय श्री शंकर जाधव, माननीय श्री राजेंद्र पिसाळ, माननीय श्री संतोष फडतरे, माननीय श्री आबासो यादव, माननीय श्री पांडुरंग, माननीय श्री चव्हाण, माननीय श्री राजेंद्र चव्हाण, माननीय श्री अशोक खैरनार, माननीय श्री संभाजी दामगुडे, माननीय श्री सर्वेश पाटील, माननीय श्री शंकर गायकवाड इत्यादी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आक्रोश मराठी न्यूज, सातारा.
राजे छत्रपती शिवरायांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा राजर्षी शाहू महाराजांचा भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा झोपडपट्टी सुरक्षा दलाचा झोपडपट्टी सुरक्षा दलाचा वैराट साहेब तुम आगे बढ़ो, वैराट साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो. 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 हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.